कारण चारसो पारचा आम्ही नारा देतो आणि जर चारसो पार मध्ये छत्रपतींचा जन्म ज्या भूमीत झाला त्या मातीतला जर खासदार आमचा नसेल तर आम्ही दुर्दैवी आहोत की नाही? आणि मग जर छत्रपतींचं नाव सांगून आम्ही त्या ठिकाणी राज्यकारभार करतो, काम करतो, तर आमच्या मातीतला खासदार छत्रपतींचं नाव असणारा शिवाजी रावच होईल. या भावनेतनं आपण सगळ्यांचे आशीर्वाद द्यायला पाहिजे. कोल्हेकुई सुरू आहे तुमच्याकडे. पिक्चर मध्ये काम करणं सोपं असतं, डायलॉग मारणं सोपं असतं, रेडीमेड स्क्रिप्ट असते, वाचायची असते. अमोल कोल्हे, आपण स्क्रिप्ट वाचू शकता, डायलॉग बोलू शकता, पण सर्वसामान्यांची दुःख शिवाजीराव आढळरावच वाचू शकतात. तुमचं ते काम नाहीये. केवळ कोल्हेकुई करायची, वेगवेगळ्या प्रकारचे डायलॉग मारायचे. डायलॉगला भुलणारी जनता आपली नाही. एकदाच त्या ठिकाणी प्रयोग डायलॉगचा सक्सेस होतो, मागच्या वेळेला झाला. आपल्याला भूलथापांना बळी पडून एकदा पाच वर्षाची संधी दिली. पाच वर्षात आले अमोल कोल्हे आपल्याकडे? आले आपल्याकडे कधी? आपल्या सुखदस्याला, बारशाला, त्या ठिकाणच्या आपल्या कुठल्या लग्नाला, कार्याला आले अमोल कोल्हे कधी? मग पाच वर्ष कशासाठी निवडून दिलं लोकांनी तुम्हाला? निवडणुकीच्या तोंडावर दोन तीन महिने येणार, डायलॉगबाजी करणार, इथल्या लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करणार. पण अमोल कोल्हेंना सांगू इच्छितो, तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय या शिरूर मधील जनता त्या ठिकाणी राहणार नाही. तुमचं नौटंकी पण चालणार नाही. बरं, तुम्हाला का निवडून द्यायचं लोकांनी? तुम्ही आला नाही ठीक आहे, काम केलं नाही ठीक आहे, तुम्ही आता निवडणुकीला मतं मागताय. उद्या अमोल कोल्हे निवडून आला असं गृहीत धरा, देशात सत्ता तर आपली येणार, येणार की नाही? मोदी पंतप्रधान होणार, राज्यात सत्ता कोणाची आहे? आपली आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि आपले सगळे घटक पक्षाची, महायुतीची.
मग जर या लोकसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर कोण करू शकणार? केंद्रातनं निधी कोण आणू शकतो? जर आपला खासदार असेल तर, बरोबर आहे की नाही? आता अमोल कोल्हे गेले तर त्यांना निधी मिळेल का? आज या ठिकाणी आपण भरभरून देणारे नेतृत्व आहे. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक विधानसभा क्षेत्रात, प्रत्येक लोकसभा क्षेत्रात आमचे देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब एकत्रितपणे महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळी दिशा आणि गती देण्याचं काम करतात. रणजित निंबाळकर आपले माढ्याचे खासदार आहेत. मला आकडा माहित नाही, परंतु त्यांनी रेकॉर्ड ब्रेक निधी आणला केंद्राचा, रस्त्यांना, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून. हे कधी शक्य होतं? ज्या वेळेला केंद्रात आपलं सरकार आहे, आपला माणूस आहे, ज्या वेळेला राज्यात आपलं सरकार आहे, आपलं नेतृत्व आहे, त्याच वेळेला आपण जास्तीचा निधी आपल्या विकासासाठी या ठिकाणी आणू शकतो. मग यांना निवडून देऊन काय उपयोग आहे का? यांचा काय उपयोग आहे का आपल्यासाठी? त्यांचा शेवटचा प्रयोग आहे. नाटकाचा शेवटचा अंक असतो ना, तसा राजकारणातला आढळराव शेवटचा अंक आहे त्यांचा. पुन्हा त्यांचं नाटक आपल्याकडे चालणार नाही. चालेल का? मग नाटक चालायचं नसेल तर प्रेक्षकांनी बहिष्कार टाकायला लागतो की नाही? मग अमोल कोल्हे आणला तर त्याला सांगायचं, बाबा तू पाच वर्ष राजकीय नाटक केलंस, आम्ही त्या ठिकाणी फसलो, आता तू आपला तुझा धंदा जाऊन कर. आता तिकडे पण काम मिळेल की नाही मला शंका आहे. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा केवळ डायलॉग मारायचे. अरे मोदी साहेबांवर टीका करायची अवकात आहे का तुमची?